2025 16 तारखेला जो लॉन्चिंग केलेला आहे, याच्यामध्ये सर्वे नंबर 77, सर्वे नंबर 178 ते 180 पर्यंत जे नियोजित जो रोड टाकलेला आहे, तर ह्या रोडच्या संदर्भामध्ये प्रत्येक जण या ठिकाणी आलेला आहे. तर याचं एकच आहे की पर्याय रस्ता असताना जो दत्त मंदिर हा पर्याय रस्ता आहे, काळा रस्ता हा पर्याय रस्ता आहे, मधून वेरूलनगरमधून जाणारा पर्याय रस्ता आहे. सगळे पर्याय रस्ता असताना सर्वसामान्यांच्या घरावरून रस्ता का टाकला हा प्रश्न मला प्रस्थापितला सत्ताधाऱ्यांना, इथल्या नेत्यांना विचारायचा आहे. दुसरी गोष्ट, जो 24 मीटर जो डीपी टाकलेला आहे, इथं सर्वसामान्य माणसाचे घर आहेत, मग तो गरीब आहे, हातावरचं पोट आहे त्याचं, तो करून खाणार आहे. इथं जर रस्ता टाकला तर अनेक लोक बेघर होतील, त्यांचे संसार उघड्यावर येतील. तर हे शासनानं याची दखल घेऊन हा जो डीपी आहे किंवा टीपी आहे, जो विकास आराखडा जरूर करा, पण सर्वसामान्यांच्या घरावरून करू नका. हे तळमळीचं आणि कळकळीचं सांगणं आहे. सर्वांनी या संदर्भात पालिकेमध्ये हरकती घेतलेल्याच आहेत आणि हरकती घेऊन याला आमचा, या डीपीला आमचा तीव्र विरोध आहे. यातील सर्व माणसं असतील, मित्र असतील, सहकारी असतील, यांना कळकळीची आणि तळमळीची विनंती, बाबांनो, आपल्या घराचा प्रश्न आहे. आपलं घर म्हणजे आपलं स्वर्ग आहे, आपलं घर म्हणजे आपलं अस्तित्व आहे. आणि आपल्या घराहून जर कोणी बुलडोजर चालवत असेल, आपल्या घराहून जर कोणी रस्ता टाकत असेल, तर नक्कीच यांना मी हाणून पाडू, एवढं बोलतो आणि इथंच थांबतो.
एकीकडे तुम्ही म्हणता आम्ही प्रस्थापितांना प्रश्न विचारतो आणि सत्ताधारी आमदारकडे तुम्ही मागणी करता की आमच्यावरती आम्हाला न्याय मिळून द्या.
या ठिकाणी जो प्रशासनाचे सत्ताधारी आमदार आहेत, हेच आमचे मायबाप आहेत. तेच या चिंचवड मतदारसंघातून जे रस्ते असतील किंवा डीपी असतील जो नियोजित होतात, हे त्यांना माहित असतं. त्यामुळे ते नक्कीच आम्हाला न्याय देतील असं वाटतं.
सर्वे नंबर 176, 77, 78, 79 या सर्वे नंबर मधनं डीपी प्लॅन आयोजित केलेला आहे. त्याच्या मार्फत 24 मीटरचा रस्ता हा गोरगरिबांच्या घरावरून बुलडोजर चालून प्रस्थापनी कोणी, ज्यांनी कोणी केला ते माहित नाही, पण तो रस्ता जर गरिबांच्या घरावरून बुलडोजर जात असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. तिथं गरीब राहतात याचा अर्थ असा नाही की गरिबांना जगण्याचा हक्क नाही. गरिबांचं प्रत्येक वेळेस जे शोषण केलं जातं ते कुठेतरी थांबलं पाहिजे. गरिबांनी मोलमजुरी करून, दिवस रात्र कष्ट करून जी घरं उभारली आहेत, त्या घराहून जर बुलडोजर जात असेल तर त्यासाठी आमच्या सर्व नागरिकांचा, सर्वसामान्य नागरिकांचा याला विरोध असेल, एवढंच बोलतो.
विभागाने 177 वाकडमध्ये डीपी प्लॅन टाकलेला आहे. हा डीपी प्लॅन आमच्या घरांवरून, सर्वसामान्यांच्या घरांवरून जातो. आत्ता खरं पाहिलं तर या डीपी प्लॅनची आणि या रस्त्याची काही सुद्धा आवश्यकता नाही. इथं आम्ही 20 ते 25 वर्ष राहतो आणि इथं सगळे कष्टकरी लहान जे सर्वसामान्य नागरिक राहत आहे, जिचं अर्धा गुंठा एक गुंठा घेऊन राहिलेली लोक आहेत, जे जुन्या भांड्याची कामं करून इथं राहणारी कष्टकरी वर्ग आहे हा. आणि जो रस्ता यांनी बनवलाय ह्याला पर्यायी रस्ते भरपूर आहेत आणि आम्हाला आतापर्यंत कुठल्याही गोष्टीची अशी आवश्यकता वाटलेली नाही की मी रस्ता इथून पाहिजे म्हणून. जो रस्ता आहे तो मुलाबाळांसाठी, प्रवासासाठी किंवा अनेक गोष्टींसाठी योग्य आहे. तसेच पर्यायी मार्ग पण भरपूर आहेत याच्यासाठी. तर प्रशासनाने आमच्या गोरगरिबांच्या घरावरती जो रस्ता चाललाय त्या रस्त्याचा आम्ही तीव्रपणे विरोध करतो आणि आमची घरं लहान वाचवावीत त्यांनी. तसेच जसे की पंतप्रधान आवास योजनेतून तुम्ही घरं देता लोकांना आणि आज आम्ही घरं इथं कष्टाने एक एक रुपया कमवून जी बांधलीत घरं, त्या घरांवरती तुम्ही आज बुलडोझर लावताय, हे काही योग्य नाही. तर लोकांच्या आम्हाला रस्त्यावर आणू नये किंवा आम्हाला फाशी घेण्याची वेळ आणू नये, एवढंच मी प्रशासनाला सांगाल. आणि ह्या गोष्टीचा आम्ही तीव्रपणे विरोध करतो की आमच्या विभागातले आमदार, खासदार, नगरसेवक जे आहे कोणी आहे ज्यांना आम्ही निवडून दिले त्यांनी सुद्धा आमच्या पाठीमागं उभं राहावं ही सर्वांना आम्ही कळकळीची विनंती करतो. आणि हा रस्ता जो टीपी प्लॅन केलाय हा रद्द करण्यात यावा एवढी मी सगळ्या प्रशासनाला विनंती करते.